पण शेतकरी मित्रांनो, उगवणपूर्वीचे तणनाशक ज्याला आपण प्री इमर्जन्स म्हणत असतो, हे तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला 4 ते 5 अशा गोष्टी आहेत ज्या नक्कीच तिकडे लक्षात ठेवायचं आहे. जर या गोष्टी आपण लक्षात ठेवूनच जर फवारणी केली ना, तेव्हाच आपल्याला त्या प्री इमर्जन्स हर्बिसाइडचे चांगले रिझल्ट येण्यास तिकडे मदत झालेली पाहायला मिळेल. कारण बऱ्याचदा काय होते ना, आपण हर्बिसाइड बघत असाल तर हर्बिसाइडची कॉस्टिंगही वाढली आहे आणि आपण त्याला जर प्रॉपर पद्धतीनं स्प्रे केलं नाही तर आपलं सगळं सगळं औषध ते वाया जाईल आणि आपलं नक्कीच आर्थिक गणित हे थोडंसं बिस्कटन. म्हणून तुम्ही मी जे तुम्हाला 4 ते 5 मुद्दे या व्हिडिओमध्ये सांगतोय ना, ते नक्कीच लक्षात ठेवा. ते लक्षात ठेवूनच तुम्ही यावर्षी प्री इमर्जन्स हर्बिसाइडचा आपला सोयाबीन झालं किंवा कापूस झालं किंवा इतरत्र जे काही पीक आहे त्यामध्ये तुम्ही नक्कीच तिकडे फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता मी डायरेक्ट मुद्द्यावर बोलतो, पण त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि साईडला असलेलं बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, प्री इमर्जन्स हर्बिसाइड स्प्रे करत असताना सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे ना, जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे त्याचा योग्य कालावधी. बरेचदा काय होते, आपण बघत असाल की प्री इमर्जन्स हर्बिसाइड 72 तासाच्या अंदर आपण मारला पाहिजे किंवा 48 तासाच्या अंदर आपण त्याला स्प्रे केलं पाहिजे, असे बरेचसे लोक आपल्याला सांगत असतात. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही लागवड सध्या केली आणि त्याचा पाठीमागून म्हणा किंवा 24 म्हणजे 24 घंट्याचा अंदर जर तुम्ही त्याचा वापर केला ना, तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील तिथून. कारण मी स्वतः याचा अनुभव घेतला आहे. ज्यावेळेस आपण लागवड करतो आणि त्यानंतर जर आपण प्री इमर्जन्स हर्बिसाइड स्प्रे करतो ना, त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये ओलावा पण असते. हा आपला दुसरा मुद्दा आहे की आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं तिकडे महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपण हर्बिसाइड स्प्रे तिकडे केला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपण जे काही स्प्रे करतो ना, त्याची जे वेळ आहे ना, जसं आपण अर्ली मॉर्निंग किंवा सायंकाळच्या वेळेस, जो आताचा वेळ आहे, आता जवळजवळ वाजले आहे 6, 6:30चा वेळ आहे, आता थोडीशी उजळच आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. जसे जसे दिवस जातील अंधार होईल, पण तुम्ही सायंकाळच्या वेळेस स्प्रे करू शकता. भर उन्हात शक्यतो याची स्प्रेइंग करणं टाळा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपण हर्बिसाइड घेत आहोत ना, ते तुम्ही चांगल्या म्हणजे आता सोयाबीन आहे त्याला सोयाबीनचं चालणारं घ्या, कारण बऱ्याचदा काय होते कन्फ्युजन असते, कधी चवळे पत्तीचा किंवा कधी गवतवर्गीय तण, असे बरेचसे मिक्सअपवाले पण तणनाशक त्याच्यामध्ये येत असतात. म्हणून तुम्ही हर्बिसाइड निवडत असताना चांगल्या पद्धतीचा हर्बिसाइड निवडा, जे तुमचं पीक आहे त्याला पाहूनच तुम्ही हर्बिसाइड तिकडे निवडा. पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याचं प्रमाण योग्य घ्या. जितकं आपल्याला प्रमाण रेकमेंडेड डोस जेवढा सांगितला आहे ना, तेवढाच तो तिकडे प्रमाण घ्या. त्यानंतरच तुम्ही चांगल्या पद्धतीने मिक्स करून थोडेसे पंप जास्त घ्या. म्हणजे जर तुमचे 5 पंप लागत असेल ना, तर 5च्या जागी तुम्ही 7 पंप मारा, पाण्याची मात्रा जास्त ठेवा तेव्हा, आणि तो जो काही आपण जिथं प्री इमर्जन्स हर्बिसाइड स्प्रे करतो ना, ते जागा प्रॉपर ओली करा. त्याच्यानंतरच तुम्हाला चांगल्या पद्धतीचं तिकडं रिझल्ट आलेले पाहायला मिळेल. एक मुद्दा मी ॲड ऑन करतो, तो शक्य तर बऱ्याच शेतकऱ्यांना होत नाही, जर झाला तर करून बघा, नाही तर काही अडचण नाही. हर्बिसाइड स्प्रे करत असताना आपण समोर जातो की नाही, तर प्री इमर्जन्समध्ये ते लेअर ब्रेक होते, कारण आपण स्प्रे करतो आणि आपण चालतो, त्यानंतर लेअर ब्रेक होते, त्या जागेवर तण येत असते. हे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाहिलं असेल. तर प्री इमर्जन्समध्ये आपण रिटर्नमध्ये स्प्रे करतो, पण हा पॉसिबल नाही आहे. म्हणून तुम्ही आपण जे करतो तेच करा. पण ज्या शेतकऱ्यांचा कमी क्षेत्र आहे ते शेतकरी ही पद्धत ट्राय करू शकतात आणि प्री इमर्जन्सचे चांगले चांगले रिझल्ट हे तिकडे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेले 5 मुद्दे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि त्यानंतरच प्री इमर्जन्स हर्बिसाइड स्प्रे करा. तुम्हाला खूप चांगला रिझल्ट आणि खूप चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच माहितीसाठी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा एक लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.